नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विक्रमगड मध्ये नाविक समाजाचा मार्गदर्शक मेळावा आयोजित. राष्ट्रीय नाभिक संघटना आपल्या दारी या उपक्रमांतर्गत vikramgarh या येथील अवसरकर हॉलमध्ये हा उपक्रम पार पडला असून या झालेल्या कार्यक्रमात राष्ट्रीय नाभिक संघटनेची चालू असलेली वाटचाल व वाडा तालुक्यातील विविध ठिकाणी राष्ट्रीय नाभिक संघटना आपल्या दारी हा उपक्रम कसा राबविला याबाबत माहिती देण्यात आली. तसेच स्थानिक समाज बांधव यांच्या असणाऱ्या अडचणी यांच्याबाबत चर्चा करण्यात आली. संघटनेच्या माध्यमातून एकजूट राहिल्याने समाज बांधवांचा काय फायदा होतो, तसेच समाज बांधवांनी एकत्र येऊन येणाऱ्या संकटांना कसे सामोरे जाता येईल. त्याचबरोबर आताच राज्य शासनाने जाहीर केलेल्या केशशिल्पी महामंडळाबाबत माहिती समाज बांधवांना दिली व येत्या फेब्रुवारी महिन्यात ठेवण्यात आलेल्या नाभिक मेळाव्याला सर्व समाज बांधवांनी आपल्या पूर्ण कुटुंबासोबत हजर राहावे असे आवाहन मान्यवराकडून करण्यात आले. या कार्यक्रमाला राष्ट्रीय नाभिक संघटनेचे ठाणे पालघर विभागीय अध्यक्ष माननीय श्री रामचंद्रजी भोईर, पालघर जिल्हा कर्मचारी संघटना जिल्हाध्यक्ष माननीय श्री भूपेंद्रजी चातुर्य सर, वाडा तालुका कार्याध्यक्ष माननीय श्री सचिनजी भोईर, वाडा तालुका उपाध्यक्ष माननीय श्री रवींद्रजी जाधव, कुडूस विभाग अध्यक्ष माननीय श्री राजेशजी जाधव, वाडा शहर संपर्क प्रमुख माननीय श्री चेतनजी भोईर हे उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाला राष्ट्रीय नाभिक संघटनेचे पदाधिकारी व विक्रमगडमधील समाज बांधव या कार्यक्रमाला उपस्थित होते व या कार्यक्रमाचे नियोजन vikramgarh तालुका अध्यक्ष माननीय श्री संतोषजी गायकवाड व शहर अध्यक्ष असलम अहमद यांनी केले होते. वार्ताहर नईम बेग, पालघर सिनियर क्राईम रिपोर्टची रिपोर्ट. अशा बातम्या पाहण्यासाठी iNews28 मराठीला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.